भोगीच्या दिवशी या गोष्टी कटाक्षाने टाळा, नाहीतर आयुष्यभर भोग भोगावे लागतील. बघा, भोगी ह्या शब्दातच भोग असे दिलेले आहे. तर भोगीच्या दिवशी काय करायचं आहे आपल्याला, तर सकाळी उठून स्नान करायचे आहे. तर स्नान करताना आपल्याला डोक्यावरून आंघोळ करायची आहे. तर आंघोळ करताना आपल्याला आंघोळ करण्याच्या आधीच आपल्याला एक तयारी करायची आहे, ती म्हणजे फक्त महिलांनी करायची आहे बरं का. तर थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. जर राळ्याचे असतील तर चांगलेच, नसतील तर आपले रोज भात करून खातो ते तांदूळ घेतले तरी चालतात. आणि पांढरे तीळ घ्यायचे आहेत, ते वाटून त्याची पेस्ट करायची आहे आणि ती डोक्याला लावायची आहे आणि मग स्नान करायचे आहे. यामुळे आपल्यावरती संक्रांती जी देवी आहे तिचे आशीर्वाद कायम राहतात. बघा, संक्रांती दिवशी स्नान न्हाऊ न्हाऊ डोक्यावरून जी आहे ती करायची नसते, ती भोगीच्या दिवशीच करायची असते. म्हणून आपल्याला डोक्याला तीळ तीळ आणि तांदूळची पेस्ट करून लावायची आहे आणि मग न्हाऊ करायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काय महत्त्वाची, तर या दिवशी मुळा खायचा नाही. बघा, मुळ्यामध्ये असं म्हटलं जातं की नकारात्मक ऊर्जा असते, त्याचा उग्रही वास असतो बघा. तर आपल्याला मुळासुद्धा टाळायचा आहे खाणे. त्याचबरोबर तिसरी गोष्ट म्हणजे आपल्याला सोयाबीन सोयाबीनपासून बनवलेले कोणतेच पदार्थ खायचे नाही आहेत. त्याचबरोबर सोयाबीन तेलाचासुद्धा वापर वर्ज्य करायचा आहे, कारण की सोयाबीन हे शनीच्या प्रभावाखाली येतं. त्यामुळे ज्योतिष मानतात आणि पंचांगानुसार अजिबात तेलाचा वापर करायचा नाही आहे, ते म्हणजे सोयाबीन तेलाचा. आणि सोयाबीन पदार्थसुद्धा टाळायचे आहेत. मुळासुद्धा खायचा नाही आहे. आणि आंघोळ करताना आपल्याला तीळ आणि तांदूळची पेस्ट जरूर लावायची आहे. तर बघा, ह्या हंगामात ज्या फळभाज्या भेटतात जसं की वालपावटा, घेवडा, शेंगा, घेवड्याचे शेंगा, हरभरा, वाटाणा, बटाटा, वांगं, गाजर, बोरं ही घालून जी मिश्र भाजी असते ती करूनच खायची आहे. आणि काळे तीळ, पांढरे तीळ, गूळ हे सुद्धा आपल्याला खायचं आहे. तर या फक्त ह्या तीन गोष्टी आहेत त्या आवर्जून टाळा, नाहीतर आयुष्यभर भोग भोगावे लागतील. बाकी व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. माझा आवाज प्रथमच ऐकत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ मी घेऊन येत असते आणि ज्योतिषशास्त्रानुसार पंचांगानुसारच मी ही माहिती दिलेली आहे. तुमच्या घरातील वाटल्यास वडीलधाऱ्या लोकांनासुद्धा विचारून पहा. बाकी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमचा दिवस अतिशय लाभदायी जावो आणि भोगी पर्वाच्या आणि मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा.